हाय फ्रेंड्स, तर Vrushali"s kitchen555मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहो-, आहोत आपण ग्रीन पुलाव म्हणजे पालकचा. अ, तर मी हे साहित्य घेतलेले आहे सगळे, अ, गाजर, मटार, फुलगोबी, बटाटा आणि ही ब्लांच करून घेतलेली आहे पालक. मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेतली आहे. पहिली पालक मी उकळून एक दोन मिनटं उकळवली आणि मग ती गाळून घेतली आणि मिक्सरमधून ग्राइंड करून घेतली. हे अद्रक, लसूण, मिरची आणि, अ, जिरेचं वाटण आहे. ह्याच्यात मी चार मिरच्या टाकलेल्या आहेत तिखटवाल्या, अ, टॅमॅटो आणि कांदा घेतलेले आहे.
तीन.
तर हे खडे मसाले घेतले आहे मी. हे दोन तेजपत्ता आहे, हे जिरे आहे, दालचिनी, अ, हे स्टारफूल आहे, दोन विलायची, अ, दोन काळी मिरी आणि दोन लवंग. हे आपले सिंपल साधे थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत. तर आपण, अ, भात आपला पुलाव बनवायला सुरुवात करूया. तर आपण त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेऊया. आपण हा पुलाव कुकरमध्येच करणार आहोत, म्हणजे झटपट तयार होईल.
तांदूळ जरा जास्त टाक.
त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून तूप पण टाकून घेऊया, म्हणजे भाताला आपल्या पुलावला चांगली चव येईल. तर त्यामध्ये आपण हे खडे मसाले टाकून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेतले आहे. आता आपण ते स्टर करून घेऊया आणि त्यामध्ये आपण हा बारीक चॉप केलेला कांदा त्यामध्ये टाकून घेऊया आणि हा गुलाबी रंगावर परतून घेऊया. तर बघा आपला कांदा आता परतून झाला आहे. त्यामध्ये आपण हे, अ, वाटण टाकून घेऊया, जे मी मगाशी सांगितले होते, अद्रक, लसूण, मिरची, जिरे, अ, कोथिंबीर आणि पुदिना. मगाशी सांगायचं राहून गेलं होतं, मी ह्याच्यात पुदिना पण वाटून घेतले आहे. ते आपण वाटून, अ, परतून घेऊया आता चांगले एक दोन मिनिटं. तर बघा हे आपलं आता चांगलं परतून झालं आहे. त्यामध्ये आता आपण, अ, टमाटर आणि सगळ्या भाज्या टाकून घेणार आहोत. टाकून घेऊया गाजर, वाटाणा, फ्लावर, बटाटा. आता हे आपण ते चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता आपण ही, अ, ब्लांच केलेली आणि ग्राइंड करून घेतलेली पालक पण त्यामध्ये टाकून घेऊया. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता तेजला आपण एकदम हलकीशी हळद टाकून घेणार आहोत. त्यामध्ये थोडं त्यामध्ये थोडं हळदीचं परतून घेऊया.
तीन.
तर हे मी बासमती राईस घेतले आहे, हे दोन वाटी आहे. तर बरोबर ह्या वाटीने मी दोन वाटी राईस घेतलेला आहे. तर आपण त्यामध्ये टाकून घेऊया. हा बिर्याणी राईस आहे.
आणि आपण त्यामध्ये चांगला असा तो स्टर करून घेऊया. हलक्या हाताने करून घ्यायचा, तांदूळ तुटला नाही पाहिजे. तर मी हे हे एक तांब्या पाणी गरम करून घेतले आहे, म्हणजे दोन वाटी पाणी गरम करून घेतले आहे. ते आपण त्यामध्ये टाकून घेऊया. तर बघा, आणि त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घे. तर चवीप्रमाणे आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. त्याला कुकरला आता तीन शिट्ट्या करून घेऊया. तुमच्या कुकरला भात शिजण्यासाठी जितक्या शिट्ट्या लागत असेल तितक्या तुम्ही करून घ्या. बघा आपला आपला कुकर गार झाला आहे. तर मी आता खोलून घेते. तर बघा असा आपला भात तयार झालेला आहे. आता बघा मी तुम्हाला हलवून पण दाखवते. बघा असा सुटसुटीत छान आणि मोकळा आपला राईस तयार झाला आहे. आता आपण हा सर्व करून घेऊया. बघा असा आपला हा ग्रीन व्हेज पुलाव तयार झालेला आहे. तर बघा कसा दाना दाना असा मोकळा झालेला आहे, सुटसुटीत झालेला आहे आपला भात असा. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.